नमस्कार मंडळी, sworg kokanchaa या यूट्यूब चॅनलवर मी देवान आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी आता आपण जाणार आहोत आईने खाली मला केला आहे तिथे, कारण भाजी पेरायची आहे. आता पावसाला सुरू आला, आता मी पण जातोय आईसोबत. म्हणजे आई अगोदर गेली, आता मी पाठून जातोय. हा बघा आपला शेरू पण आलाय. शेरू हो का, आपल्या इकडे पाय पक्ष्यांचे आवाज पण ऐकायला येत आहे. हा बघा श्रीनंदा पण आलाय. श्रीनंदा हाय कर, हाय. हा बघा आता आपण जाऊया खाली, आई भाजी पेरते तिथे. इकडे पालापाचोळा बघा, पावसानं बघा परवा आला होता पाऊस, सगळा पातेरा आणला नाही खाली वाटावर. इकडे रान बघा काय आलंय. फायनली मंडळी मी आता शेतावर पोचलोय आणि आता आपण जाऊया आई भाजी पेरते तिथे. हे बघा इकडं आमची छोटी छोटी कलमं लावलेली आहेत, ती आत्ता गेल्या काही वर्षापूर्वी लागलेली होती. आता बघा केवढी झाली आहेत. आणि त्यांना खाली कुपन केलेले आहे, पुराण घातलेले आहे, पुराण. बघा पाच कलमं आहेत, माझ्या हायटीच्या पण वर गेलेत. ही बघा केवढी मोठी झालीत. आता आपण जाऊया आई भाजी पेरते तिथे. चला मंडळी, हे आमची पहिले शेत होतं करायचं. काय आता भाजी पेरायला वाटतं सुरुवात केला नाही. याच्यात आई कसली भाजी पेरतेस हो? दारची म्हणजे पालेभाजी, जी आपण म्हणतो गणपतीच्या नैवेद्याला लागते ती भाजी. हे बघा असे हे केले नाही, रेषा आखल्या नाहीत, कारण त्या समजावं म्हणून कशा कशात केव कितपर्यंत पेरला नाही असे समजतं. हा बघा इकडचा एवढा आपल्याला सगळा खतायचं आहे परत. आधी पहिले बी पेरायचं आहे, नंतर खतायचं आहे. त्या माती पण भुसभुशीत आहे, कारण खतायला काही एवढं काय वाटणार नाही हार्ड. आपल्याला एवढा खतायचा आहे मला. आणि हे बघा अली साईटून साईटून अली घातलेली आहेत, कारण गेल्या उन्हाळ्यात भाजलेल्या होत्या या अली. हे बघा साईटून अशा अली घातल्या, त्याच्यातून काय पेरते काय माहीत. हे बघा मंडळी इकडचा निसर्ग काय राव इकडं भारी वाटतंय.
का फायनली आईनं अर्धा खतला नाही, नंतर आपण पण जायचं आहे. हा पूर्ण करील तेपर्यंत. हा बघा शेरू पण आलाय. शेरू एकदम गारवट्याला असं बसलाय खाली मातीत. इकडनं असं गवत गवत आलंय, हिरवं हिरवं. पाच दिवसात इकडं काहीतरी फरक पडला हा मंडळी. इकडनं संपूर्ण इकडनं गवत आलंय, गवत. गाय आता खत खते. सो मंडळी हे बघा इकडं आमच्या साईडला तिकडं वलई होत्या, त्या पण कोणीतरी केल्या नाहीत. हे बघा साईडून अशी कुपन केल्या नाही, आतमध्ये कोणाची गुरं जाऊ नये म्हणून. मगाशी आम्ही बी पेरलेलं ते म्हणजे हे बघा दाखवतो. हे बघा म्हणतात हे काला माठ. ह्याचे प्रकार दोन असतात, म्हणजे एक दुकानचा दुकानात भेटतो तर लाल माठ, म्हणजे लाल लाल भाजी येते, आणि ही काला माठ ही आपली गावठी भाजी. हे बघा कशा पद्धतीची ही आपली गावठी बी आहे, कारण गेल्या वर्षीपासून आई जमा करीत होती. हे का आता आई वाटतं अली खत्ते नंतर आता बिया लावेल याच्यातून. बघा आता फायनल मी पण जातो आता खतायला. मला आई दमली, आता मी जातो. हा एक हा एक बाजू खतून ठेवतो. खतायला एवढं पण काय अवघड नाही वाटत, कारण माती पाऊस पडलाय तर भुसभुशीत पण आहे, एवढं हार्ड पण नाही वाटत आहे. मंडळी आपल्याला ह्या मल्यामध्ये भाजीच्या, काकडीच्या, अजून गवार, भेंडी, दोडका अशा प्रकारचे अशी भाजी या मल्यामध्ये लावायची. तर सॉरी मंडळी, मी तुम्हाला ही भाजीचे बी दाखवू शकलो नाही, कारण आईने पहिलेच लावलं, कारण मी खतण्यातच माझा टाईम गेला. आता म्हणजे श्रीनंद पण गेलाय खतायला, माझा कॅमेरामॅन. हा बघा आता लय दम लागतो खतून पण, कारण हा बघा आता श्रीनंद गेला आहे. हा काय आता ह्याच्यात बिया लावते वाटतं. बिया लावतीस का? हे बघा बिया लावी नेणार नाहीत तिकडनं. ह्याच्यात कसले कसले लावलं नाहीत बघूया आपण. त्यांचा दम लागतोय काय मग? हा हा या सो मंडळी, तुम्हाला जास्त काही दाखवलं नाही कारण मोबाईलची चार्जिंग कमी होती. आता आपण घरी जाऊया. तर असा होता आजचा ब्लॉग आणि आता आपण घरी जाऊया. सो फायनली मंडळी, मी आता घरी आलो आणि I hope हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा, कारण जास्त काही दाखवू शकलो नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपले चॅनल कोणी नवीन सबस्क्राईब करा. कोकण आपलंच असेल. टाटा.